सर काय प्रकार आहे आपण तावराच्या ताब्यात आहे आणि कुठल्या गुन्ह्यात त्याची चौकशी करतो सदर प्रकरणामध्ये यापूर्वी जो दाखल गुन्हा आहे त्या गुन्ह्यामध्ये विविध गोष्टी या निष्पन्न झाल्या होत्या आणि त्यामध्ये काही आरोपी यापूर्वी निष्पन्न करून त्यांच्या अटक करून इतर प्रक्रिया न्यायालयीन प्रक्रिया त्यांची चालू आहे तपास हा अद्यापही चालू आहे याच्यासाठी राज्य शासनाने एक समिती सुद्धा गठित केलेली आहे वरिष्ठांचं देखील मार्गदर्शन याच्यामध्ये कंटिन्युअसली फॉलोअप सहित चालू असतं तपासे अधिकारी यांनी या काही जबाब काही काही पुरावे आणि काही यापूर्वीच्या तपासातला अभ्यास या, या सगळ्यांच्या आधारे श्री डॉक्टर तावरे जे आहेत यांना सुद्धा याच्यामध्ये आरोपी म्हणून निष्पन्न झाल्याने त्यांना सुद्धा निष्पन्न झाल्यानंतर प्रोडक्शन वॉरंटवरती ताब्यात घेऊन न्यायालयाच्या समोर सादर करून त्यांची देखील दोन जून दोन हजार पंचवीसपर्यंतची पोलीस कोठडी रिमांड ही मंजूर झालेली आहे व त्यातील अधिक तपास जो आहे तो चालू आहे डॉक्टर तावरे हे रिजनल ऑथरायझेशन कमिटीचे अध्यक्ष म्हणून काम पाहत होते आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली ही जी प्रक्रिया आहे किडनी प्रत्यारोपणाची ती प्रक्रिया चालू होती त्याची व्हेरिफिकेशन असेल किंवा त्याच्याबाबतची शेवटची परवानगी ज्याला म्हटलं पाहिजे अशा प्रकारची ती प्रोसेस ही हो त्या शेवटच्या रिजनल ऑथरायझेशन कमिटीच्या मार्फतीने होत असते आणि त्याचे अध्यक्ष म्हणून ते काम पाहत असतानाचा हा सगळा प्रकार आहे याबाबत अधिक तपास केला जात आहे अधिक पुरावे प्राप्त केले जात आहेत आणि त्या अनुषंगाने इतर पुढची तपास प्रक्रिया जी चालू राहणार असं नेमके आरोप कुठल्या स्वरूपाचे कारण मी जसं आत्ता म्हटलं की या पूर्ण प्रक्रियेमध्ये दोन ते तीन वेगवेगळ्या स्टेजेसवरती सगळी प्रक्रिया प्रत्यारोपणाच्या पूर्वीची खात्री करण्याची ही राबवली जाते त्याच्यामध्ये वेगवेगळ्या समित्या आहेत आणि रिजनल ऑथरायझेशन कमिटी रिजनल ऑथरायझेशन समिती जी आहे या समितीच्या अध्यक्ष म्हणून काम पाहत असताना डॉक्टर तावरे यांनी ज्या पद्धतीने तिथं तो कार्यभार तो तिथं जे काही काम केलेलं आहे ते काम करत असताना ज्या ज्या गोष्टी घडल्यात आणि त्याबाबतचे पुरावे आपल्याकडे प्राप्त झाले त्या तपासी अधिकाऱ्याच्या निष्कर्षावरती त्यांना आरोपी म्हणून निष्पन्न करून त्यांच्यावरती पुढील कारवाई आपण केलेली आहे सर अजून काही तक्रारी का अद्याप पावेतो अशा प्रकारची गोष्ट ही या तपासामध्ये आपण कुठेही आपल्या निदर्शनास आलेली नाही परंतु त्याबाबत सुद्धा योग्य ती कारवाई आपल्या स्तरावरनं चालू आहे तसंच इतरही काही अशा तक्रारी असतील तर निश्चितच अशी तक्रारदार सुद्धा पोलिसांपर्यंत येऊन आम्हाला त्याबाबतची सगळी इतकेत माहिती देऊ शकतात कॉल तुम्हाला